तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुमचा आनंद तुम्ही हरवला असेल तर नक्कीच माझ्या क्लिनिकला भेट द्या आणि या दोन्ही थेरपीबद्दल इन डिटेल तुम्ही जाणून घ्या. आपल्याला या किगल चेअरची पण मदत घेता येईल. नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पार्टनरची जे vagina असते किंवा जो योनी मार्ग असतो तो लूज झाल्यामुळं केव्हा केव्हा आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये आपल्याला अडथळे येतात किंवा एन्जॉयमेंट प्रॉपरली मिळत नाही आणि त्यासाठी कोणते प्रॉपर ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे हे याचबद्दल आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा या व्हिडिओद्वारा एक प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. मित्रांनो, ॲज अ क्लिनिकल Sexologist आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. तर बऱ्याच माझ्याकडे लेडीज पण येतात, कपल पण येतात. तर त्यांचा एकच प्रॉब्लेम असतो की त्यांचा योनी मार्ग खूप सैल झालेला असतो. तर योनी मार्ग टाईट करण्यासाठी माझ्याकडे दोन थेरपीज आहेत. एक आहे हायपू म्हणजे लेझर थेरपी, ज्याच्यामुळं आपण जो योनी मार्ग असतो त्याच्यामध्ये हायपू लेझर टाकून त्याच्यातलं आपलं जे मसल असतात किंवा त्याचे जे टिश्यू असतात त्यांना थोडंसं आपण श्रिंक करून त्यांना आपण टाईटनेस देण्याचा एक प्रयत्न करत असतो. तर त्यासाठी आमच्याकडं वजानल हायपू ट्रीटमेंट आहे, जे की तुमचं जे पार्टनरचा जर मार्ग सैल असेल तर नक्कीच त्याला म्हणजे टाईट करण्यासाठी आपल्याला त्याची मदत घेता येईल. दुसरं आमच्या क्लिनिकमध्ये आहे किगल एक्सरसाइज. जे किगल चेअर आहे ते आपण लेडीजसाठी पण वापरू शकतो. फक्त लेडीजला अर्धा तास आमच्या क्लिनिकमध्ये येऊन या चेअरवर बसायचं असतं आणि त्याच्यामुळे काय होतं की किगल एक्सरसाइजमुळं त्यांचा योनी मार्ग टाईट होण्यासाठी आपल्याला या किगल चेअरची पण मदत घेता येऊ शकते. जर योनी मार्ग सैल झाल्यामुळं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुमचा आनंद तुम्ही हरवला असेल तर नक्कीच माझ्या क्लिनिकला भेट द्या आणि या दोन्ही थेरपीबद्दल इन डिटेल तुम्ही जाणून घ्या. त्याचे कोणतेही दुष्परिणाम नाही. आज जगाच्या पाठीवर जर आपण बाहेरच्या देशामध्ये गेलो तर या दोन थेरपी या वजायनल टायटनिंगसाठी ह्या खूप प्रसिद्ध आहेत आणि खूप कॉमन पण आहेत आणि याचे रिझल्ट पण खूप छान आहेत. तरी जर तुम्हाला असं काही वाटत असेल तर नक्कीच आपल्या पार्टनरला घेऊन केव्हाही माझी अपॉइंटमेंट घेऊन माझ्या क्लिनिकला येऊ शकता आणि भेटू शकता आणि ही थेरपी करून घेऊ शकता, जेणेकरून आपला पार्टनरचा जो योनी मार्ग आहे तो टाईट होण्यासाठी नक्कीच आपल्याला दोन थेरपी मदत करतील. धन्यवाद मित्रांनो.